नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत vidarbhaspecial पोपट पोहे. हे पोपट पोहे नागपूरमध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि हे पोहे बनवायला खूप सोपे आहे, खायला तर खूप टेस्टी वाटते. हे पोहे आपण कसे बनवायचे आहे बघूया. तर यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते सुद्धा बघूया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला हे पोहे कसे करायचे बघूया.
पोपट पोहे करण्याकरता इथे आपल्याला काही साहित्य लागणार आहे. इथे मी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहे आणि इथे पोपटीचे दाणे घेतले आहे. ही एक शेंग असते, त्यातून दाणे काढायचे आपल्याला आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. काढल्यानंतर इथे फोडणीसाठी साहित्य: बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची, टमाटर आणि कोथिंबीर आणि इथे आपल्याला किसून घेतलेलं ओलं खोबरं. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. फोडणीची तयारी करण्याच्या अगोदर इथे आपल्याला अगोदर हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे आपण पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे पाणी मी काढून ठेवते आता. आता आपण हे पाणी काढून घेतलं आहे आणि आपण या चाळणीमध्ये पोहे घालून घ्यायचे आहे आणि यावर आपण एकदा स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पोहे छान अजून स्वच्छ धुतल्या जाईल. आणि आपण फोडणी करतो तोपर्यंत हे पोहे आपले छान मुरून जाईल. इथे आपल्याला फोडणी घालायची आहे. मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. इथे आपली मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी झाल्यानंतर इथे आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मिरच्या पण घालून घ्यायच्या आहे आणि कढीपत्ता.
हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर आपल्याला चेंज नाही करायचा आहे, फक्त कांद्याचा कच्चेपणा जातपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे. तरच आपले पोहे छान मऊ राहतात. जर आपण कांदे खूप लालसर शिजवले तर आपले पोहे हे थोड्या वेळानंतर असं कडक होतात असे. आणि जर आपण याला असे मऊसर अर्धवट शिजवले तर ते आपले पोहे खूप वेळपर्यंत मऊ राहतात. याला मी 2-3 मिनटं शिजवून घेते. इथे आपले कांदे छान झालेले आहे, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. यामध्ये आपण काही सुके मसाले घालायचे आहे. इथे मी हळद घालत आहे आणि इथे आपल्याला चवीकरता मीठ घालायचं आहे. बस हे एवढेच मसाले लागणार आहे आपल्याला, हळद आणि मीठ. हे 1 मिनटं छान परतून घ्यायचं असं. आणि यामध्ये आपल्याला धुवून घेतलेले पोपटचे दाणे घालून घ्यायचे आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे पोपटचे दाणे शिजवायसाठी आपल्याला हे झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घ्यायचे पोपटचे दाणे. इथे थोडा वेळ झालेला आहे, आपण बघूया आपले पोपटचे दाणे शिजले की नाही ते. इथे आपले पोपटचे दाणे छान शिजलेले आहे. आता यामध्ये आपण टमाटर घालून घ्यायचे आहे आणि हे सुद्धा 2 मिनटं छान परतून घ्यायचे आपल्याला. इथे आपले टमाटर पण छान आपण शिजवून घेतले आहे, मऊ करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला भिजवलेले पोहे घालायचे आहे.
आता यावर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि किसून घेतलेलं ओलं खोबरं आणि इथे साखर घालायची आहे. मी थोडीशी साखर घातली आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर साखर आवडत नसेल, नाही घातली तरी चालेल. हे पोहे छान मिक्स करून घेते. इथे पोहे आपण छान मिक्स करून घेतलेले आहे आणि खाण्यासाठी रेडी झालेले आहे आपले पोपट पोहे.
अशा तऱ्हेने तयार झालेले आपले vidarbhaspecial पोपट पोहे. हे पोहे खायला खूप टेस्टी वाटते, शिवाय झटपट बनते आणि पौष्टिकही असते. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या टिफिनला वगैरे देऊ शकता किंवा संध्याकाळी छोट्या मोठ्या भुकेसाठी बनवू शकता. आणि तुम्ही जर माझ्या या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता. धन्यवाद.